मंडळी नमस्कार. सध्या कोहळा पिकाची शेती ही शेतकऱ्याला लाभदायक त्या ठिकाणी ठरायला लागली, कारण हा कोहळा जो आहे हा कोहळा बाजारामध्ये चांगला त्या ठिकाणी दर शेतकऱ्याला मिळवून देतोय. वास्तविक पाहायला गेलं तर या कोहळ्या पिकाबद्दल अंधश्रद्धा ही काही प्रमाणात आजही टिकून आहे. अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल त्या दिवशी हा कोहळा दरवाजाच्या समोर किंवा घराच्या प्रवेशद्वाराच्या एंट्रीला बांधला तर त्या घरामध्ये भूतक येतं किंवा बाहेरची बाधा येत नाही असंही आज मानलं जातं. पण दुसरीकडे ह्या ठिकाणी ह्या कोहळा पिकाचा पेढ्यामध्ये मी त्या ठिकाणी उपयोग केला जातो, त्यामुळे ह्या कोहळा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळवून देतोय. अंधश्रद्धा थोडीफार कमी होत चालली, पण या ठिकाणी विविध पदार्थामध्ये या कोहळ्याचा त्या ठिकाणी समावेश केल्यामुळे कोहळ्याला त्या ठिकाणी बाजारामध्ये चांगला दर मिळायला लागला. माझ्यासोबत परितीमधील एक तरुण शेतकरी आहे. या शेतकऱ्याने त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये या ठिकाणी कोहळ्याची शेती केली आणि हार्वेस्टिंग त्या ठिकाणी झाले, काही तोडे झाले आणि अवघ्या काही महिन्यामध्ये चांगलं उत्पन्न या शेतकऱ्याला या ठिकाणी झालं. आणि या शेतकऱ्या कलर सीड्स कंपनीचे काही अधिकारी परभणीकर साहेब असतील, पाटील साहेब असतील, यांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे ह्या कुंभार नावाच्या तरुण शेतकऱ्याने त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये हा प्लॉट फुलवला आणि चांगलं उत्पन्न कमी दिवसामध्ये त्या ठिकाणी मिळवलं. नेमकी कोहळा पिकाची शेती कशी आहे, याच्यामध्ये नेमकं उत्पन्न मिळतं का आणि अंधश्रद्धा म्हणूया किंवा बाजारामधला दर म्हणूया, नेमकं काय फायदा होतो, अंधश्रद्धे म्हणून जास्त विकला जातो का बाजारामध्ये इतर उपपदार्थ तयार होतात म्हणून विकला जातो, ही सगळी माहिती कोहळा उत्पादक असणारे कुंभार यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कधी लागवड केली याची?
27 जूनला.
तर किती क्षेत्र आहे सगळं?
1 एकर.
लागवडीच्या अगोदर मशागत काय केली होती?
मशागत नांगरट केली.
बर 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 बर
केळीचं रान होतं आपलं अगोदर. नांगरट करून पुन्हा बेड 10 बाय 10 फुटावर बेड सोडले.
बर
बेड सोडून नंतर ड्रीप हातरली.
बर
ड्रीप हातरून आपण 10 बाय 2.5 वर लागवड केली.
बर. मग रोपं लावली कसं काय?
नाही, बिया लावले.
बिया लावले. बर, किती बिया लागल्या सगळ्या?
साधारणतः 4000 बिया लागल्या.
एक एकरला? कोणत्या कंपनीच्या?
कलश सीड्स.
कलरशीलच्या. मग बिया लावल्यानंतर सगळं उगवलं का? तुटाळा वगैरे काय?
हो, 100% उगवण झाली.
बर, मग त्याला ड्रिंचिंग, खत पाणी?
ड्रिंचिंगची काय गरज नाही.
बर,
जर्मिटरमध्ये बुडवून लागवड केली.
बिया. बर, तेव्हा सगळ्या उगवल्या.
हो.
नंतर वेल सुरू झालं तुमचं, उगवला.
हो, वेल चालू झाले.
बर
नंतर कीटकनाशकाच्या काय फवारणी घेतल्या, बुरशीनाशक.
बर.
नंतर 2 महिन्यानंतर हार्वेस्टिंगला चालू झालं.
2 महिन्यानंतर.
हो.
बर, फुलं लागल्यानंतर फुल गळती वगैरे काय झालं होतं का तसं काय?
फुलगळती नाही, काही नाही. सुरुवातीला नरकळी येते, नंतर मादी कळी चालू होती.
बर बर. त्यात काय फरक? मग नर कळी मादी कळी?
सुरुवातीला नरकळी येते आणि नंतर 15 दिवसानंतर मादी कळी चालू होती त्याला.
बर.
म्हणजे नरकळी एका बाजूला आणि मादी कळी एका बाजूला येते.
आता ही कोहळाच लावण्याचं कसं काय तुमच्या डोक्यात आलं, म्हणजे काय?
साहेबांनी मी रिक्वेस्ट केली की बाबा मला कमी दिवसात उत्पादन देणारी व्हरायटी किंवा काय लावूया मी काय, तर साहेबांनी कवाळ्याची मला सांगितलं.
बर. लोक काकडी लावतात किंवा इतर काही वेलवर्गीय पीक लावतात.
मी मॉलला थोडीशी चौकशी केल्यानंतर समज आलं की कोहळा मॉलला चालतोय आणि ज्यूसला चालतोय, पेट्यासाठी चालतोय, भाजीला चालतोय आणि 80 रोगावर चालणारा कोहळ्याचं.
बर ही तर आता आपलं काय, आपल्याला काय याचा समज आहे की फक्त दरवाजामध्ये बांधायचा तेवढंच फक्त, पण बाकी इतर माहिती तुम्हाला कशी मिळवली मग?
हो, बाकीचे मॉलला माहिती मिळाली की बाबा ही ज्यूससाठी चालतंय जास्त, बेंगलोरला चालतंय, मुंबईला चालतंय, कलकत्त्याला चालतंय.
बर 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 बर
तर टेंभुर्णीमध्ये 8 मॉल आहेत, तर प्रत्येक मॉलला रोज 100 पीस 200 पीस अशी ऑर्डर असते.
बर. आता किती तोडे झाले आता आजपर्यंत?
आजपर्यंत 6 टन माल गेला.
60 टन. दर कसा मिळाला सरासरी?
सरासरी काय 58, 2 ते 4 किलोचे नग 58 रुपयांनी घेतले आणि 1 ते 2 किलोचे नग 30 रुपयांनी घेतले त्यांनी.
बर बर. किती आलं उत्पन्न मग?
साधारणतः 2 लाखापर्यंत पण झाले आता.
खर्च किती आला?
साधारण 5-6 हजार रुपये खर्च आला माझा लागवड.
6,000.
हो, 2 वेळा औषध, कीटकनाशक, बुरशीनाशक घेतले आणि काय ट्रॅप लावले फळमाशीचे, बाकी काय नाही.
बर. बर बर. आणि 2 लाखात फक्त 6,000 कर्ज.
हो,
मग किती दिवसात झालं एवढं उत्पन्न?
2 महिन्यात आपण लागवड केल्यापासून 2 महिन्यात हार्वेस्टिंग चालू झालं, तिथून सुरुवात झाली माल काढायला.
बर बर. आता किती दिवस चालणार प्लॉट आता?
अजून 1 महिना चालू शकते.
टोटल किती दिवस झाला सगळा?
हां
किती दिवस प्लॉट चालतो टोटल सगळा?
हा, 3 महिने चालेल मी चालू झाल्यापासून.
बर बर. परवडलं तुम्हाला?
हो, कलसच्या साहेबांनी सांगितलं 3 महिने प्लॉट चालू शकतोय, साधारणतः 15 टन ॲव्हरेज निघू शकते त्याचं.
बर बर. हे परवडलं तुम्हाला.
हो.
साहेब, आपण काय म्हणजे कसं ह्याचं काय वैशिष्ट्य?
सर नमस्कार, मी वैभव परभणीकर, सोलापूर आणि धाराशिव या भागातला प्रतिनिधी आहे. तर आज आपण परित्यामध्ये महेश कुंभार यांच्या प्लॉटवर आलेलो. त्यांनी मला विचारलं होतं की मला काहीतरी एक वेगळं पीक करायचं आहे. काकडी सर्वजण करतात, रेट कमी जास्त मार्केटमध्ये आवक वाढली तर रेट पडतो. तर मी त्यांना सजेस्ट केलं की बाबा तुम्ही कवळा लावून बघा म्हणलं. तर ते म्हणले चालतंय, काय हरकत नाही, कवळा लावून बघू. पण जर बघायला गेलं तर कवळा हे कोणीच पीक करत नाही शक्यतो.
बरोबर बरोबर.
पण कवळा करत असताना, ॲशगार्ड करत असताना हे मथुऱ्याचा पेठा म्हणून प्रसिद्ध आहे, त्यासाठी हा कवळा जातो. पण याचे विविध आजारावर हे ज्यूस चालतात, म्हणजे मुंबई असेल, बेंगलोर असेल, पुणे असेल, या ठिकाणी याला मागणी खूप राहते. तर त्या ठिकाणी त्यांना मग रिकमेंड केलं की तुम्ही कवळा लावा म्हणलं, कमी खर्चामध्ये तुमचं उत्पादन निघेल. आणि यांचं पहिलं हे रान केळीचं होतं, तर त्यामुळं डोसेस वगैरे टाकायची गरज नव्हती, कारण भरपूर त्याच्यामध्ये कार्बन तयार झालेलं होतं, डोस वगैरे काय टाकलं नाही.
बर. कमी हां.
मग बियाचा खर्च आणि लागवडीचा खर्च आणि किंवा औषधाचा असा मिनिमम त्यांना 5-6 हजार रुपये खर्च आला. आज जर बघायला गेलं, तुम्ही प्लॉट बघितला तर आज सुंदर प्लॉट आहे. जर हाच प्लॉट अजून जर समजा फाउंडेशनवर असला असता तर उत्पादन त्यांचं अजून वाढलं असतं.
बर बर. म्हणजे तारकमटीसारखं.
हां, तारकामटीसारखं जर केलं असतं तर उत्पादन अजून वाढलं असतं.
म्हणजे वर आपण फाउंडेशन करून चढवलं असतं तर?
फाउंडेशन करतो तसं फाउंडेशन केलं असतं तर फाउंडेशनमध्ये समजा साधारणतः 1 किलोपासून तर 4 किलोपर्यंत तर फळ याचं एकदम डेट एकदम हे आहे, म्हणजे तुटत नाही लवकर.
हां. बरं बरं. हं. हं. हं.
त्यामुळं हे कवळा कलश कंपनीचा सोमया म्हणून हे वाहन आहे, एकदम एक्सलंट वाहन आहे.
बरं. हं.
आणि हे जर लावलं तर शेतकऱ्यांना भरभराट येऊ शकते. रेट जर तुम्ही बघायला गेला की त्यांनी आतापर्यंत बघितलं की ते टेंभुर्णीलाच की 30 रुपयापासून तर 58 रुपयापर्यंत त्यांना रेट भेटलेला आहे.
बरं. हं. हं.
तर आज बघायला गेलं तर किलो
प्रति किलो?
वर्षभर कोहळाच लागतोय त्यांना,
वर्षभर कवळा लागतो त्यांना,
बरं बरं.
एकही दिवस बंद नाही त्यांना.
एकही दिवस बंद नाही. आणि कवळा असा आहे की आपण आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे अंधश्रद्धा म्हणून लोक लावतात, पण याचे औषधी गुण सुद्धा खूप चांगले आहेत.
हं. हा, ते अमावस्या पौर्णिमेला जास्त विकलं जायचं.
80 रोगावर चालतं ते.
80 रोगावर.
हो,
कुठले कुठले काय?
80 रोगावर हा कवळा चालतो.
तसं काय सांगतात, पण त्यांनी सांगितलं हे जास्त ज्यूसला चालतंय.
बर बर.
शहरामध्ये आता युट्यूबवर बघून ते जास्त चालायला लागलं ज्यूससाठीच.
हं. हं.
लोक भाजीसाठी सुद्धा कवळा म्हणजे 1 किलो 2 किलो साईज असेल
आणि ह्याची टेस्ट काकडीसारखी,
बर बर.
सेम काकडी.
खायला गेलं
हं. हं.
छान होते. आता कवळा तर आपण खातोच, बघितला असेल जर पंपकिन असेल आपण उपासाला म्हणून खातो भोपळा, बरोबर आहे, डांगर म्हणतो आपण त्याला किंवा काशी भोपळा, हे 2 भोपळे आहेत ते बी आपल्या कलश कंपनीकडे आहेत, ते सुद्धा शेतकरी घेतात.
हं. बरोबर. हं. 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 डांगर भोपळा. हं. हं.
पण हे कवळा लावणारे असे 100 शेतकऱ्यामध्ये 1-2 शेतकरी सापडतात तुम्हाला.
हं. हं.
तर एक पांढरेवाडीला एक शेतकरी होते, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी उत्पादन चांगलं घेतलं होतं.
हं.
तर आता बऱ्यापैकी हे कवळा यांचा या ठिकाणी चालू आहे आणि शेतकरी तुम्ही बघताय समाधानी आहेत.
हं. हं.
तुम्हाला 3 महिन्यामध्ये 4 लाखाचं उत्पादन असं कोणतं पीक देऊ शकत नाही.
बरं.
आज जर बघायला गेलं केळीचं उत्पादन घ्या, तुम्हाला 10 ते 11 महिने थांबावंच लागणार आहे.
हं.
ऊसाचं उत्पादन घ्या, कमीत कमी तुम्हाला 15 महिने थांबावं लागणार आहेत.
हं.
पण तुमच्या आज जर हा जर कमी कालावधीमध्ये जर पिकं करत गेले तर शेतकऱ्याचे आर्थिक सुबत्ता किंवा भरभराटी लवकर होईल, जेणेकरून त्यांच्या कुटुंबाला 4 पैसे त्या ठिकाणी राहतील.
हं. हं. चालेल. हां, बरं, बोला बोला.
म्हणून सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की कलश कंपनीचा सोमया नावाचं कोहळा, इंग्लिशमध्ये आपण ॲशगार्ड म्हणतो, हे त्या ठिकाणी लावावं असं त्यांना मी विनंती करतो.
हं. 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 पाटील साहेब, समाजामध्ये अंधश्रद्धा होती, त्यामुळे लोक हे पिकाकडे जास्त वळत नव्हते. पण आता याचे फायदे यांनी सांगितले की 80 रोगावर हा फायदा होऊ शकतो. मग आपली कंपनी कुठली व्हरायटी अजून नवीन आणते बाजारामध्ये?
आता सध्या तर आपण हे सोमया नावाची व्हरायटी देतो, पण मॅक्झिमम प्रोडक्शन ह्याचं होतं पेट्यासाठी.
बर.
पेटा हा एक मिठाईचा प्रकार आहे आणि हा गुजरातमध्ये खूप फेमस आहे आणि त्याचं मोठ्या प्रमाणात म्हणजे प्रोडक्शन केलं जातं आणि ह्याच्यामध्येच तिकडं डिमांड आहे मोठ्या कोहळ्यासाठी.
हं, हं.
आता आपल्याकडे जो कोहळा येतो तर छोटा कोहळा हा भाजीसाठी वगैरे विक्री केला जातो, त्यात मीडियम साईजचा कोहळा हा मॉलला जातो, तो औषधी ज्यूस वगैरे ह्याच्यासाठी समजा जातो.
बर. हं. हं, हं. हं.
आणि एकदम मोठा झालेला कोहळा म्हणजे ह्याच्यातलं कुठलाही एक आलेला फळ आहे तर ते वेस्टेज नाही, छोट्यापासून ते मोठी साईज, ह्याच्यात 10 किलो 12 किलो पण साईज होऊ शकते.
हं.
ते 12 किलोचा जो कोहळा आहे तो जातो पेट्यासाठी, रिकमेंडेड आहे पेट्यासाठी.
हं. बर.
ह्याच्यामध्ये आपण एक विजया नावाची नवीन एक व्हरायटी आणतोय, तर ती स्पेशली कोहळ्यासाठीच आहे, म्हणजे पेट्यासाठी.
बर. बर. हं.
ह्याच्यातून जे जे हे शिजवून वगैरे हे शिजवून आतमध्ये जो गर राहतो तोच मिठाई म्हणून पेटा म्हणून ते पुढे प्रोडक्शन त्याचं करून ते विक्री केला जातो.
गर असतो. हां.
म्हणजे जितका मोठा पीस हे पीस होईल तो पेट्यासाठी जाईल, छोटा राहील तो तुमचा भाजीसाठी वगैरे जाईल आणि मीडियम साईज आहे तर. आणि बऱ्यापैकी आता ह्या भागात तर मॉल वगैरे आहेत, पण साधारण 1.5-2 किलोचे तर अमावस्या पौर्णिमेला हे तर लोक लावणार घरगुती.
घरगुती लोक घेतात. बरोबर. हां.
पण मेजर हा पेट्यासाठी प्रोडक्शन होतो आणि मॉलकडे आता ह्याची एक क्रेज चांगली चालू आहे असं.
म्हणजे साईज कुठली विधा त्याचा विक्री होते?
800 ग्रॅम पासून साईज चालते.
हां, ह्याच्यात म्हणजे हां 800
बर, 800 ग्रॅमपासून.
हो,
ग्रामपासून ह्याची विक्री होतो आणि नॉर्मल आणि एकदम कमी खर्चात येणारं पीक आहे.
बर.
रोगराई एकदम कमी, 2 स्प्रेवरती आता यांचं 3 महिन्याचं पीक आलेलं आहे. कुठल्या आळवणी नाही, ड्रिंचिंग नाही, फवारणी नाही, एकदम कमी म्हणजे खर्चामध्ये येणारं पीक आहे, एकदम रानटी असं म्हणजे.
कितीही पाऊस झाला तर खराब होत नाही.
हां.
बर बर.
आणि सध्याचा हा प्लॉट बघितला तर पावसाळ्यामधला प्लॉट आहे.
मेन
पावसाळ्यामध्ये तर खूप रोगराईचं प्रमाण राहतं, मर, करपा, डावणी, भुरी, पण ह्याच्यावरती खूप कमी रोग म्हणजे शेतकऱ्यासाठी.
लागवडचा हंगाम कुठला तसा स्पेसिफिक असतो?
तसं स्पेसिफिक वर्षभर कोहळ्याची आता लागवड होती, पण मॅक्झिमम जूनची लागवडी चांगल्या चालतात, पण वर्षभर ह्याची लागवड आपण करू शकतो असं.
बर बर. आणि अंतर कसं ठेवायला पाहिजे?
अंतर ह्याचे 8 फुटाचे बेड आणि 2.5 फुटाला एक जर वेल लावलं तर बियाणं लावलं तर त्या हिशोबाने ह्याचं वेल वाढ जास्त राहते. दाटी होणे त्या हिशोबाने आपण अंतर मेंटेन करतो. जर दाटी झालं तर फळं साईज लहान पडणं किंवा मग सेटिंग न होणं, सेटिंग सोडणं हा म्हणजे त्याच्यात हे राहतो. त्यामुळं अंतर आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. याच्यामध्ये
फवारण्या तर यांच्या कमी झाल्या, पण समजा चांगल्या फवारण्या वगैरे घेतल्या किती दिवस प्लॉट चालतो पुढं?
प्लॉट 3 महिन्यापर्यंत आरामशीर चालतो. प्लॉट तो म्हणजे
हार्वेस्टिंग
एक दिवसात अर्धा टन म्हणलं तरी बरंच सावरेज निघतंय त्याचं.
हार्वेस्टिंग चालू झाले
बर
हो,
रोजचं 1.5-2 टन, दीड आहे म्हणजे एकरात अर्धा एक टन तर रोज माल आपण आरामशीर तोडू शकतो.
बर.
हां, 3 महिने म्हणजे एक दिवसात जर तोडलं 3 महिन्याचे तुमचे 45 तोडे झाले. 45 तोड्यात जर अर्धा टनाने जर ॲव्हरेज काढला तुमचा 45
हं, हं.
22, 22.5 टन.
22 टनाच्या आसपास. आणि प्रतिनग आपण जरी म्हणजे किलोचा रेट आपण 30 ते 58 बघतो, आपण नॉर्मली 20 रुपयांनी जरी दर धरला तर पण 4 लाख म्हणजे कमीत कमी.
4 लाख रुपये झाले.
आणि खर्च काय नाही, मेन म्हणजे शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की याच्यात खर्चाचं प्रमाण एकदम कमी राहतं.
हं, हं. पण याची विक्री मध्ये कागद आता मागं लावलाय तर कशा म्हणजे कसा?
ते फळ कवळं तोडल्यानंतर एकाला एक घासतंय ना, ते मॉलला कसं एक्सपोर्ट क्वालिटीचाच माल पाहिजे, कारण त्याच्यामुळे तर त्यांनी रेट एवढे ठेवलेत.
बर. हां. हं. बर.
त्यांना कलकत्त्याला बेंगलोरला पाठवायला ती कागदाची गरज आहे, कारण एकाला एक फळ घासलं तर ते काळं पडतं, मग गिरायकाला ते चालत नाही तसं.
हं. बर. हं. आता मजूर मिळतात का का सगळे घरचेच आबादतात? कोण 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 मदत करू लागतं तुम्हाला?
नाही, मजूर बी असतात, घरचे बी असतात, काही घरचे सगळेच कुटुंबातले.
सगळेच?
हो, पत्नी, वडील, आई, मुले असतात.
बर. बर, तुमचं शिक्षण काय झालंय?
12वी.
मग नोकरी पुढं केली नाही का? का शेतीच?
नाही, शेतीच.
का नोकरी आता बरेच मुलं नोकरीच्या मागे पळायला लागले की आता.
नाही, शेतीमध्ये त्यापेक्षा जास्त उत्पादन भेटते ना.
किती उत्पादन, किती शेती सगळं तुम्हाला?
मला 7.5 एकर जमीन आहे.
किती उत्पादन होतं वर्षाला?
वर्षाला 15 लाखापर्यंत काढतो मी.
मग इंजिनियरच्या पॅकेजपेक्षा चांगलं पॅकेज.
हो.
सगळे समाधानी आहात का?
हो,
पत्नी असेल, वडील असतील ते?
समाधान.
बर, मग आता कमी दिवसात.
बाकीच्या क्षेत्रावर देशी केळीच आहे आमच्याकडं.
बर बर, नवीन प्रयोग केला कोळ्याचा, सक्सेस झाला.
हो, केळी कमी केल्यानंतर कोहळ्याचा प्रयोग केला, चांगल्या पद्धतीत उत्पादन मिळालं.
अजूनही बरेच शेतकरी म्हणजे या पिकाकडे वळायचं धाडस करत नाही, मग का अशांना काय सल्ला देणार तुम्ही?
बाकी धाडस कारण अशांना त्यासाठीच आपण या ठिकाणी एक छोटी मीटिंग आयोजित केली किंवा भविष्यामध्ये आज जर तुम्ही आज बघायला गेलं तर आपण तुमच्या माध्यमातून म्हणा किंवा कलश कंपनीच्या कॅम्पेनिंगच्या माध्यमातून म्हणा आपण शेतकऱ्याला असं प्रशिक्षित करू शकतो किंवा ह्या कवळ सुद्धा सोमाया नावाचं जे वाहन आहे ते आपण शेतकऱ्याला दिलं तर त्यांचं उत्पादन सुद्धा वाढणार आहे आणि शेतकरी त्या ठिकाणी समाधानी होणार आहे. म्हणून आपण प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी आवाहन करतो की बा येत्या काळामध्ये तुम्ही जर कवळ लावलं तर निश्चित तुम्हाला 2 महिन्यामध्ये चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं.
नाव तुमचं?
भारत पांडुरंग कुंभार.
बर, मुलगा आता नोकरी करत नाही पण शेती करतो, बरं वाटतंय का?
हं. हो हो.
का नोकर जर केली असती तर?
काय नोकरीला पगार किती मिळून मिळणार ना?
बर, मग आता वर्षाला 15 लाख मिळवतोय, इंजिनियर सारखं पगार.
हं. हो. हो.
बर
सगळ्या शेतीत सुविधा आहे. त्या कॅनलवरून पाईपलाईन आहे, विहीर आहे, 4 बोर आहेत, डीपी स्वतंत्र आहे.
बर.
काय करायचं शेतीत राहिलेलं नाही.
मुलाकडे शेती दिल्यानंतर बदल झाला का? कसं काय वाटतं? तुमच्या काळचं उत्पन्न कसं होतं?
मुलाकड आमचं कमी होतं.
बर,
आता हे जे नवीन टेक्नॉलॉजी वेगळी आहे.
टेक्नॉलॉजी. बर,
त्याच्या पद्धतीनं तर चांगली शेती व्हायला लागली, पैसा मिळायला लागलाय.
स्वाभिमान आहे मुलावर.
हो, कर्जबाजारी नाही, काही नाही.
बर, सगळं व्यवस्थित चालू आहे.
व्यवस्थित.
कोळ्याबद्दल बरेच गैरसमज असायचे, आज बी आहेत.
हम्म.
हातात घ्यायचं नाही किंवा ते पांढरं लागलं केस गळती होतात, तसं काय झालं नाही ना तुमच्याकडं?
काही सुद्धा नाही, काही नाही. रोज आता बांधतोय, आता विक्रीला पाठवतोय, मदत करतोय आम्ही ना मंडळी.
बर, पुढे या तुम्ही. हा बर, आजोबा आहे का?
हे वडील आजोबा आहेत.
बर, काय वय त्यांचं?
92.
आ 92.
92. होय.
बर, तुमच्या काळात कशी होती शेती?
काय अहो, आमच्या वेळेला साधारण होती शेती. आपल्या थोड्या मिरच्या कर, ज्वारी कर, हा गहू कर, आपलं खाद्यदान करायचे, आपले तुरी बाजरी ही साधे दान करत होतो आम्ही.
बर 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 बर. एवढा पैसा मिळाला का बक्कल पैसा?
एवढं कुठलं पैसे मिळाले आता काय 15, 10, 20 लाखापतूर जाते शेती.
मग आता सगळी शेती.
हो, बरं वाटतं.
बरं वाटतंय ना? समाधानी आहेत का तुम्ही?
हो, 3 पोरं आहे ती मला, तिन्ही पोराची अशी शेती आहे 15 लाखाची.
बर बर, समाधानी आहात, बरं वाटतंय.
हो, समाधान. होय.
तर म्हणजे आपण पाहिलं हे सगळं कुंभार कुटुंबीय या ठिकाणी कलर सीड्स कंपनीच्या सहकार्यामुळे आर्थिकदृष्ट्या पुढे चाललंय किंवा आर्थिकदृष्ट्या समाजमनामध्ये चांगलं स्थिर सावर होतंय असं म्हणलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. कुंभार कुटुंबामधला गणेश नावाचा हा तरुण, महेश नावाचा हा तरुण याने ठिकाणी नोकरीच्या मागे न लागता शेती केली आणि महेशला त्या ठिकाणी विशेष आजोबांनीही त्या ठिकाणी सहकार्य केलं, वडीलही त्या ठिकाणी आहे.
महेश.
दोन पिढ्यांकडची शेती तिसऱ्या तरुण पिढीकडे आली आणि शेती या ठिकाणी तरुण झाली. कारण या तरुण शेतीमध्ये महेश त्या ठिकाणी एका इंजिनियरच्या पॅकेजसारखं पॅकेज वर्षाला 17 ते 18 लाख उत्पन्न कमवण्याचं काम महेश करतोय. महेशला दोन पिढ्यांचं सहकार्य आहे, महेशला दोन पिढ्यांचं पाठबळ आहे आणि महेशच्या मागे आई असेल, पत्नी असेल, अख्खं कुटुंब महेशच्या पाठीमागे. शेतकऱ्याच्या पोराच्या मागं जर कुटुंब उभं राहिलं आणि शेतकऱ्याच्या पोराला कुटुंबाने सहकार्य केलं तर शेतकऱ्याचा पोरगा महेशसारखं नक्कीच त्या ठिकाणी प्रगती करू शकतो. आणि त्यामुळेच महेश अभिमानाने कलर सीड्स कंपनीच्या मार्गदर्शनामुळे शेती माझी लाख मोलाची असं म्हणतोय. मंडळी, शेती 100% नव्हे तर 1001% परवडते. फक्त त्या शेतकऱ्याच्या पोराला शेतकऱ्याच्या वडिलांनी, आजोबांनी, संपूर्ण कुटुंबाने सहकार्य करून तू लढ, तुझ्या पाठीमागे आहे असं म्हणलं तर शेतकऱ्याचा पोरगा क्रांती नक्कीच करू शकतो. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा. धन्यवाद.